मराठी चित्रपट सृष्टीने जो आज उच्चांक गाठलाय त्याचा मुख्य पाया कोणी घातला असेल तर तो कोल्हापूरच्या रांगड्या गड्यांनी, म्हणजेच मांडरेकर बंधूंनी. या दोन भावांमुळे मराठी चित्रपट नावारूपास येऊ लागले. यामुळे मराठी प्रेक्षक वर्ग वाढू लागला. मराठी सिनेमाचा इतिहास मांडरेकरांशिवाय अपुरा असं सूत्र त्या काळी सिनेसृष्टीचं होतं. इतकी छाप suryakant mandhare यांची होती आणि अजूनही आहे. रुबाबदार, रांगड, तेजस्वी चेहरा असणारे, बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असणारे ज्येष्ठ अभिनेते व चित्रकार suryakant mandhare त्यांचे जन्मशताब्दी वर्ष, त्यानिमित्त जाणून घेऊयात त्यांचा जीवनपट कसा होता. नमस्कार, TV नेक्स्ट मराठीमध्ये मी साक्षी. चित्रपट सृष्टी व नाट्यसृष्टी आपल्या स्वाभाविक अभिनयाने आणि अभिनयावरील निष्ठेने आपले स्वतंत्र नाव निर्माण करणारे कलावंत म्हणजे वामन उर्फ suryakant तुकाराम मांढरे. दोन जून एकोणीसशे सव्वीस रोजी कोल्हापूरमध्ये या कलावंताचा जन्म झाला. कुलाचार आणि परंपरा जपणाऱ्या कुटुंबात त्यांचं बालपण गेलं. कोल्हापुरात सुरुवातीला सरस्वती विद्यालयात व नंतर हरिहर विद्यालयात त्यांनी शालेय शिक्षण घेतलं. suryakant यांनी शाळेच्या समारंभात मिमिक्री सादर केली आणि प्रेक्षकांचं कौतुक मिळवलं. शाळेत असताना त्यांना अभिनयाची गोडी लागली. शाळेत त्यांनी गुरुदक्षिणा या नाटकात जरासंध या राक्षसाची भूमिका साकारली. त्यांच्या दणकट शरीरयष्टीमुळे त्याची जोपासना त्यांनी व्यायामशाळेत केली होती, त्यामुळे त्यांना ही भूमिका मिळाली. या नाटकाच्या पुरस्कार वितरण समारंभात चक्क बालगंधर्व हे प्रमुख पाहुणे म्हणून होते आणि suryakant यांना त्यांच्या हस्ते पहिला पुरस्कार मिळाला. हा क्षण त्यांच्या आयुष्यातील एक टर्निंग पॉइंट ठरला, ज्यानं त्यांना अभिनयाच्या क्षेत्रात पूर्णवेळ करिअर करण्याचा निर्णय हे करण्याचे निर्णय घ्यायला प्रेरित केलं. वडिलांच्या आग्रहाखातर त्यांनी व्यायामाने शरीर कमावलं. त्यांचं उमद प्रसन्न व्यक्तिमत्व भालजी पेंढारकरांसारख्या ज्येष्ठ दिग्दर्शकाच्या नजरेस पडलं आणि एकोणीसशे अडतीस साली वयाच्या अवघ्या बाराव्या वर्षी त्यांनी ध्रुव या चित्रपटाच्या माध्यमातून रुपेरी पडद्यावर पदार्पण केलं. कलेची ओढ वाढल्याने एकोणीसशे त्रेचाळीस साली शिक्षण थांबवून त्यांनी बाबा गजवर या जाणकार चित्रकारांकडे चित्रकलेचे धडे गिरवू लागले. दरम्यान शिवचरित्रावर आधारित बहिर्जी नाईक या पेंढारकरांच्या चित्रपटात त्यांनी बाल शिवाजीची भूमिका साकारली. महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना सिनेमाच्या पडद्यावर जर कोणी जिवंत केलं असेल तर ते म्हणजे अभिनेते suryakant mandhare. आपल्या मोठ्या भावाप्रमाणे शिवरायांचे चरित्र त्यांनी मोठ्या पडद्यावर साकारलं. शिवाजी महाराज कसे दिसत असतील, यांचा रुबाब कसा असेल, त्यांचं जीवन दर्शन suryakant mandhare यांनी संपूर्ण महाराष्ट्राला अभिनयातून घडवून दिलं. एका मुलाखतीत suryakant भालजी यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करताना म्हणाले की, भालजींमुळे मी शिवाजी महाराजांच्या व्यक्तिरेखेला खरा न्याय देऊ शकलो. शिवाजी महाराजांचा रुबाब हा त्यांच्या कृतीत आणि डोळ्यांच्या तेजात होता.
मी तेच तेज माझ्या अभिनयात आणण्याचा प्रयत्न केला. शिवाजी महाराजांच्या भूमिकेसाठी suryakant यांनी कठोर तयारी केली. भालजी पेंढारकर यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी तलवारबाजी, घोडेसवारी आणि युद्ध कौशल्याचं प्रशिक्षण घेतलं. suryakant यांनी छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिकाही अनेक वेळा साकारली आहे, विशेषतः बेबंदशाही या नाटकात. या नाटकातील संभाजींच्या भूमिकेनं त्यांना रंगमंचावर विशेष प्रसिद्धी मिळवून दिली. चित्रपटाच्या श्रेय नामावलीपासून पेंढारकरांनी त्यांचे नाव वामन ऐवजी suryakant ठेवले. अशा प्रकारे त्यांनी चित्रपटावर चित्रपट असे शंभरहून अधिक चित्रपट केले. त्यांनी मुख्य नायक, खलनायक, सहाय्यक अभिनेता, भावना कलाकार तर काहींमध्ये विनोदी भूमिकाही त्यांनी साकारल्या. स्त्रीजन्म ही तुझी कहाणी, गृहदेवता, बाळा जोजोरे अशा चित्रपटांमधून त्यांनी ग्रामीण भागात आपली छाप निर्माण केली. त्यांची जयश्री गडकर या अभिनेत्रीबरोबर जमलेली जोडी अतिशय लोकप्रिय ठरली. या जोडीने एकंदरीत सत्तावीस चित्रपट केले. suryakant यांनी सुलोचना आणि उषा किरण बरोबर केलेले चित्रपट नावारूपास आले. साधी माणसं या चित्रपटात रंगभूमीशिवाय साकारलेला शंकर लोहार प्रेक्षकांच्या मनात घर करून राहिला. एकोणीसशे पासष्ट साली सर्वोत्कृष्ट चित्रपट म्हणून राज्य शासनाचं पारितोषिक मिळालं. चित्रपटसृष्टीमध्ये तारखा आणि वेळा पाळणारे suryakant हे एक निर्व्यसनी आणि कुटुंब वत्सल व्यक्तिमत्व होतं. शिलांगणाचं सोनं, जय भवानी, महाराणी येसुबाई, थोरातांची कमळा, पावनखिंड, स्वराज्याचा शिलेदार, गमिनी कावा या ऐतिहासिक चित्रपटांमधील त्यांच्या भूमिकांनी एक नवा मापदंड उभा केला. पाणीदार बोलके डोळे, मर्दानी बलदंड शरीर आणि रुबाबदार वावरणे यामुळे शिवाजी महाराजांच्या भूमिकेत suryakant mandhare अगदी हुबेहूब उठून दिसत. suryakant यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ईर्ष्या या चित्रपटाची निर्मिती, दिग्दर्शन आणि पटकथा लेखनही केलं. त्यांनी पाच ऐतिहासिक, अकरा सामाजिक आणि वीस ग्रामीण नाटकांमध्ये अभिनय केला. अभिनय क्षेत्रातील कारकिर्दीच्या काळात कलाकाराला अनेक चढ उतार पाहावे लागतात. या सगळ्या प्रवासात त्यांच्या पत्नीने म्हणजेच सुशीला पिसे यांनी त्यांना खंबीरपणे साथ दिली. suryakant यांनी स्वतःमधली चित्रकला ही शक्य तेव्हा जोपासली होती. suryakant यांनी कोल्हापूरमध्ये राजाराम आर्ट गॅलरी आणि चित्रनगरी व्हावी यासाठी खूप प्रयत्न केले होते. रोजची दैनंदिनी लिहिण्याच्या सवयीतून त्यांनी आपल्या कारकिर्दीचा बराचसा भाग लिहून ठेवला होता. बाबासाहेब पुरंदरे यांच्या प्रोत्साहनाने या दैनंदिनी लेखनाची धाकटी पाती या त्यांच्या आत्मकथन पुस्तकांमध्ये रूपांतर झालं. या पुस्तकाला राज्य शासनाचा पुरस्कार मिळाला होता. पडद्यावरील आपल्या ऐटबाज रुबाबदार उपस्थितीने, स्वच्छ आणि खणखणीत शब्दचाराने तसेच कलेवरील निष्ठेने चित्रपटसृष्टीमध्ये आणि नाट्यसृष्टीमध्ये त्यांनी मोठं काम उभं केलं होतं.
त्यांच्या एकूण कारकिर्दीसाठी त्यांना एकोणीसशे त्र्याहत्तर साली पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं होतं. suryakant यांच्या नावाचे एक कलादालन पुण्यामध्ये होतं. यामध्ये त्यांच्या चित्र, शिल्पकलाकृती तसेच त्यांना राज्य सरकार व विविध संस्थांकडून मिळालेले पुरस्कार जतन करून ठेवण्यासाठी त्या वस्तू मांढरे कुटुंबियांनी पुणे महापालिकेच्या स्वाधीन केल्या होत्या. त्यानंतर त्यांच्या मुलांनी त्या सर्व वस्तू कोल्हापूर येथे शिवाजी विद्यापीठाकडे सुपूर्द केल्या. येथे त्यांनी काढलेले पेंटिंग्स तसेच शिल्पे व त्यांना मिळालेले पुरस्कार पाहण्यास मिळतात. ते उत्तम वक्ते होते तसेच लेखकही होते. त्यांना रोजनिशी लिहिण्याची सवय होती. त्यावरून शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांच्या प्रेरणेतून त्यांनी आत्मचरित्र लिहिले. या आत्मचरित्राला राज्य पुरस्कार मिळाला होता. suryakant यांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली ईर्ष्या या चित्रपटाची निर्मिती, दिग्दर्शन आणि पटकथा लेखनही केले. अशा हरहुन्नरी कलाकाराने वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी बावीस ऑगस्ट एकोणीसशे नव्याण्णव रोजी त्यांनी जगाचा निरोप घेतला.